खूपच मोठा सेट असतो आणि त्याची खूपच मोठी कंपनी असते आणि त्या कंपनीमध्ये शंभर वर्कर कामाला असतात, खूप साऱ्या मशनी असतात. असेच रोज त्या कंपनीमध्ये काम चालू असते आणि एक दिवस एक मशीन बंद पडते आणि शंभर वर्कर मधले काही वर्कर त्या मशनीला चारी बाजूने बघतात, पण त्यांना त्या मशनीमधलं काही समजत नाही. त्याच्यामधला एक वर्कर सेटकडे येतो आणि आपल्या कंपनीमधली एक मशीन बंद पडलेली आहे असा म्हणतो. तो मालक म्हणतो, मेकॅनिकला फोन लावा. त्याच्यामधला एक वर्कर मेकॅनिकला फोन लावतो. तितक्यात तो येतो त्या कंपनीमध्ये आणि कोणती मशीन बंद पडल्या दाखवा म्हणतो आणि चारही बाजूने त्या मशनीकडे येड्यासारखं बघतो आणि त्या तिथल्या एका वर्करला म्हणतो, एक हातोडी घेऊन या. हातोडी घेऊन या म्हणल्यास तो शेट येड्यावानी बघतो त्या मेकॅनिककडे आणि तो मेकॅनिक दोन ठॅके देतो एका क्वार्टर पिनवर आणि ते मिशन लगेच चालू होते. मिशन चालू झाल्यानंतर तो सेठ मेकॅनिकला म्हणतो, किती पैसे झाले? तर तो तो मेकॅनिक म्हणतो, पाच हजार रुपये झाले. अरे बापरे, एवढे पैसे राहतात का, असं तो सेठ म्हणतो. तो सेठ म्हणतो, अरे तू तर फक्त दोनच हातोडे मारलास, दोनशे रुपयाचंच काम केलास आणि तू पाच हजार रुपये कशाचे मागतोस? तुम्ही जे म्हणतात दोनशे रुपये हातोडे मारायचे बरोबर आहे सेठ, पण तुमच्याकडे शंभर वर्कर कामाला आहेत, त्या सर्वांनी त्या मशनीला बघितले पण त्यांना एकाला पण हे मशीन चालू झालेले. चार हजार आठशे रुपये हातोडी कुठे मारायचे ह्याचे झालेले आहेत सेठ. त्या सेटला म्हणताच तो सेठ गप बसतो आणि पाच हजार रुपये त्या मेकॅनिकला देतो. मित्रांनो, कोणतीही स्किल किंवा कोणतीही कला वाया जात नसते, त्यामुळे मित्रांनो कला शिकलेली केव्हाही चांगले असते. मित्रांनो, हे गोष्ट आपली आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. मित्रांनो, हे कशी वाटलेली आहे? मित्रांनो, शंभर वर्करला मेकॅनिक भारी पडला आहे या गोष्टीमध्ये. आवडलं तर लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आपल्या गोष्टी कशा वाटल्या.